तुमचा पहिला प्रश्न आहे, शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहे ए तेवीस नोव्हेंबर, बी पंधरा नोव्हेंबर, सी दहा नोव्हेंबर, डी बारा डिसेंबर. तुमचे योग्य उत्तर आहे सी दहा नोव्हेंबर. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा, बी शिवनेरी, सी प्रतापगड, डी रायगड. तुमचे योग्य उत्तर आहे बी शिवनेरी. पुढचा प्रश्न आहे, शहाजी राजे मालोजी राजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ए भाऊ, बी पुतणा, सी आजोबा, डी वडील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी वडील. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्ख्या भावाचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए मालोजी राजे, बी संभाजी राजे, सी व्यंकोजी राजे, डी दत्ताजी राजे. तुमचे योग्य उत्तर आहे बी संभाजी राजे. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? तुमचे ऑप्शन आहे ए मराठी, बी हिंदी, सी संस्कृत, डी तेलुगू. तुमचे योग्य उत्तर आहे सी संस्कृत. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला? तुमचे ऑप्शन आहे ए सोयराबाई, बी पुतळाबाई, सी सईबाई, डी गुणवंताबाई. तुमचे योग्य उत्तर आहे सी सईबाई निंबाळकर.
हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे A Kantibai, B Jijabai, C Shantabai, D वरील सर्व. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? तुमचे ऑप्शन आहे A Torna, B Raireshwar, C Pratapgad, D Aligarh. तुमचे योग्य उत्तर आहे बी रायरेश्वर. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती? तुमचे ऑप्शन आहे A Lal Mahal, B Sinhagad, C Agra, D Rajgad. तुमचे योग्य उत्तर आहे ए लाल महाल. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांचा राजाराम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडून झाला होता? तुमचे ऑप्शन आहे A Soyarabai, B Putalabai, C Saibai, D Kantibai. तुमचे योग्य उत्तर आहे ए सोयराबाई. पुढचा प्रश्न आहे, सिद्धी जोहारने कोणत्या गडाला वेढा दिला होता? तुमचे ऑप्शन आहे A Raigad, B Purandar, C Pratapgad, D Panhala. तुमचे योग्य उत्तर आहे डी पन्हाळा. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए जगदंबा, बी तुळजा, सी शस्त्र, डी भवानी. तुमचे योग्य उत्तर आहे डी भवानी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? तुमचे ऑप्शन आहे ए पानिपत, बी पावनखिंड, सी संगमनेर, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी संगमनेर. पुढचा प्रश्न आहे, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती पत्नी होत्या? तुमचे ऑप्शन आहे ए सात, बी तीन, सी आठ, डी पाच. तुमचे योग्य उत्तर आहे सी आठ. पुढचा प्रश्न आहे, इतिहासानुसार शिवराय कोणत्या देवीचे भक्त होते? तुमचे ऑप्शन आहे ए श्रीकृष्णाचे, बी श्री गणेशाचे, सी श्रीरामाचे, डी श्री भवानी मातेचे. तुमचे योग्य उत्तर आहे डी श्री भवानी मातेचे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कुणी दिले होते? तुमचे ऑप्शन आहे ए जिजाबाई, बी शहाजीराजे, सी संभाजीराजे, डी सईबाई. तुमचे योग्य उत्तर आहे ए जिजाबाई. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज गळ्यात कशाची माळ घालायचे? तुमचे ऑप्शन आहे ए मोत्याची, बी कवड्यांची, सी सोन्यांची, डी फुलांची. तुमचे योग्य उत्तर आहे बी कवड्यांची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ए मासाहेब जिजाऊ, बी समर्थ रामदास, सी संत तुकाराम महाराज, डी वरील सर्व.
तुमचे योग्य उत्तर आहे डी वरील सर्व. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांसारखाच दिसणारा शिवाजी महाराजांचा मावळा कोण होता? तुमचे ऑप्शन आहे ए जीवा महाले, बी शिवा काशीद, C Yesaji Kank, D Hiroji Indulkar. तुमचे योग्य उत्तर आहे बी शिवा काशीद. पुढचा प्रश्न आहे, सोळाशे सेहेचाळीसमध्ये शिवरायांनी सर्वप्रथम कोणत्या किल्ल्यावर अधिकार गाजवला? तुमचे ऑप्शन आहे A Torna, B Shivneri, C Raigad, D Kondhana. तुमचे योग्य उत्तर आहे ए तोरणा. पुढचा प्रश्न आहे, सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये कोणत्या ठिकाणी शिवरायांचा राज्याभिषेक केला होता? तुमचे ऑप्शन आहे A Pratapgad, B Shivneri, C Raigad, D Pratapgad. तुमचे योग्य उत्तर आहे सी रायगड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए छत्रपती संभाजीराजे, बी छत्रपती उदयनराजे, सी छत्रपती शाहूराजे, डी छत्रपती राजाराम राजे. तुमचे योग्य उत्तर आहे ए छत्रपती संभाजीराजे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे सिंहासन कोणी बनवले होते? तुमचे ऑप्शन आहे A Tanaji, B Dadoji, C Sadashiv, D Ramji Datto. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी रामजी दत्तो. पुढचा प्रश्न आहे, पुरंदरच्या तहाने शिवरायांकडे किती किल्ले राहिले? तुमचे ऑप्शन आहे ए सतरा, बी पंधरा, सी बारा, डी दहा.
तुमचे योग्य उत्तर आहे सी बारा. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्य संकल्पक कोणास म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहे ए शिवरायांना, बी आऊसाहेबांना, सी शंभूराजांना, डी शहाजीराजांना. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी शहाजीराजांना. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या गडावर अफजल खानाचा वध केला? तुमचे ऑप्शन आहे A Torna, B Pratapgad, C Sinhagad, D Raigad. तुमचे योग्य उत्तर आहे बी प्रतापगड. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यानंतर त्यांची पद कोणी सांभाळली? तुमचे ऑप्शन आहे ए दादोजी कोंडदेव, बी तानाजी मालुसरे, सी शहाजी महाराज, डी संभाजी महाराज. तुमचे योग्य उत्तर आहे डी संभाजी महाराज. पुढचा प्रश्न आहे, अल्फज खान आणि शिवरायांची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली होती? तुमचे ऑप्शन आहे A Pratapgad, B Rajgad, C Lohagad, D Tornagad. तुमचे योग्य उत्तर आहे ए प्रतापगड. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांचा आणि शंभूराजांचा संयुक्त उल्लेख काय होतो? तुमचे ऑप्शन आहे ए जीवा छावा, बी शिवराय व शंभूराजे, सी शिवशंभू, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी शिवशंभू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.